हे आपणा सर्वांना माहीत आहे की गेल्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यांमध्ये वे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आणि पावसाचा जो कहर मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमधील असणाऱ्या काही गावांना पूरग्रस्त परिस्थिती सर्व ठिकाणी निर्माण झाली. आणि आपल्याला माहीत आहे की आदरणीय देवेंद्रजींनी सरकार म्हणून त्या ठिकाणी जी मदत व्हायला हवी ती देण्याच्या दृष्टिकोनातून पावलं ही उचललेली आहेत. परंतु भारतीय जनता पार्टी ही नेहमीच ज्या ज्या ठिकाणी अशी पूरग्रस्त भाग असेल किंवा आपत्ती असेल त्या ठिकाणी नेहमीच मदतीचा हात हा लावत असते. आणि म्हणून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना देवेंद्रजींनी आवाहन केलं होतं, विनंती केली होती की आपल्याला जे जे शक्य आहे ती मदत आपण सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी करावी.